नमस्कार मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण सध्या समोर पाहताय हेलिकॉप्टर. चला आता आणि आपण हेलिपॅडपाशी आलेलो आहे आणि हेलिकॉप्टर लोकांची पूर्ण गर्दी आहे पाहण्यासाठी. बघू शकता लोकांची गर्दी किती आहे. चला आता आपण काही क्षणातच हेलिकॉप्टरच्या जवळ जाऊन फोटो व्हिडिओ काढूया. आत्ता सध्या आम्ही आलोय हेलिपॅड पशी आणि कार्तिक बी आलाय. कार्तिक, कसं आहे हेलिकॉप्टर बघायला लागलाय? <laughs> बघूया आता हेलिकॉप्टर. आम्ही मी प्राची आलेलो आहे आणि बघू शकता हेलिकॉप्टर आणि ज्यांची एंट्री होणार आहे ते बघा. पहा हेलिकॉप्टर. आम्ही सध्या हेलिपॅडवर आहे. बघू शकता हेलिकॉप्टर पाठीमागे बघू शकता हेलिकॉप्टर बघितलं एवढं जवळ. नमस्ते मित्रांनो, आता आता कसं भरपूर सभा असल्यामुळे एक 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 कार्यकर्ते आणि मी कार्तिक. आपण पूर्ण पाहताय गर्दी किती आहे लोकांची आणि सगळे लोक हेलिकॉप्टरच्या जवळ असल्यामुळे फोटो व्हिडिओ काढतात. मित्रांनो, आम्ही पाक हेलिकॉप्टरच्या जवळ आहेत. बघू शकता हेलिकॉप्टर किती म्हणजे एकदम एवढ्या जवळ पाहिलेलं आहे का कधी. पाहते बघा किती मोठे आहेत. लांबी. आम्ही आज चक्क हेलिकॉप्टरच्या जवळ ब बसून आलो आणि हेलिकॉप्टर लय मोठं आहे. तुम्ही केवढं बघितलं? <laughs> एवढ्या जवळ हेलिकॉप्टर आमच्या पोराने कधी बघितलं नाही. आज पोरांना खूप आनंद झाला.